Hey guys, welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्ही एकदम मजेत आहोत. आणि आता आम्ही निघालो आहोत कुठे, तर चला पुढे सांगतेच आहे तुम्हाला आम्ही कुठे निघालो. त्या अगोदर बघा, बाहेरचं दृश्य बघा किती सुंदर आहे ना. बाहेरचं दृश्य बघून असं तुम्हाला वाटणारच नाही की आम्ही मुंबईमध्ये किंवा मुंबईच्या बाहेर कुठेतरी फिरतोय. इंडियाचं ते दृश्य वाटतच नाही, इतकं भारी दृश्य आहे हे. खूपच सुंदर, खूपच खूपच छान दृश्य होतं. ॲक्च्युली आम्ही आमच्या शेताकडे निघालो होतो, औरंगाबाद टू सिंदखेड राजा. आणि हा जो रोड आहे हा आहे समृद्धी महामार्ग. तर सकाळी आम्ही तयारी वगैरे सगळं करून <clears throat> निघालो होतो आमच्या शेतात जाण्यासाठी, कारण माझा भाऊ जो आहे तो राहतो औरंगाबादजवळ एक गाव आहे देवगाव रंगारी करून, तो तिथे, आणि तिथून आम्ही चाललो आहेत आमच्या गावाला, म्हणजेच बोरखेडीला, म्हणजे माझ्या पप्पांच्या गावी. तर आम्हाला मध्येच हा छोटासा टनेल पण लागला. हा टनेल क्रॉस करत आम्ही निघालो डायरेक्ट आमच्या शेताकडे. तर बघा, आता इथे आमचं आहे शेत, म्हणजे पप्पांचं शेत आहे. आमचं म्हणण्यापेक्षा पप्पांचं शेत आहे, तर शेवटी ते आमचंच आहे. तर बघा, या साईडला हे सगळी आमची शेती आहे. इथे ही जी आजूबाजूला तुम्हाला दिसते, ज्या रस्त्याने आम्ही जातो आहे ते आम्ही आमच्या शेतामधूनच जातो आहे. आजूबाजूला जी आहे ती आमच्या काकांची शेती आहे. आणि हा बघा आमचा गहू कसा वाटतोय बघा, किती छान आहे. इतकं सुंदर आमचा गहू होता ना, एवढा भारी. ते बघून तर त्या शेतातून बाहेर पडायची इच्छाच होत नव्हती. इतकं छान गहू होता ना, इतका भारी. गव्हाच्या आहे ना अजून ओंब्या तयार झाल्या नव्हत्या अजून खूप, म्हणजे नाही काय म्हटलं तरी अजून 10-15 दिवस जातील ओंब्या बनायला. ओंब्या काय तयार झाल्या नव्हत्या, आम्ही थोडंसं लवकरच गेलो, पण खूपच छान होतं. खूप छान गहू आला होता, खूपच सुंदर. बघा गव्हाच्या ओंब्या किती मस्त आलेल्या आहेत आणि भरगच्च गहू आमचा असा हा आला होता, म्हणजे आलेला आहे, आला होता नाही, आलेला आहे. गव्हाला पाणी दिल्यामुळे गहू शेत थोडंसं ओलं होतं, पूर्ण पायाला माती चिकटत होती. आणि हे बघा, मध्येच आमच्या काकांनी मोहरी पण टाकली होती. मोहरीचे झाड पण एकदम मस्त आलेत. आणि साईडलाच बघाल तर या ठिकाणी कोथिंबीर पण टाकली होती. इतका घमघमाट येत होता ना कोथिंबीरचा, बापरे, खूपच सुंदर. आपल्या मुंबईमध्ये एवढी फ्रेश कोथिंबीर आपल्याला काही भेटत नाही आणि ही कोथिंबीर इतकी छान होती.
<clears throat> खूपच मस्त. तर गव्हाच्या शेतामधून आम्ही निघालो होतो आमच्या दुसऱ्या शेताकडे, म्हणजे जिथे ज्वारी पेरली होती त्या साईडला आम्ही चाललो होतो. तर दोन्ही शेतांमध्ये थोडंसं डिस्टन्स आहे, कारण मध्ये काका, माझे जे दुसरे काका आहेत त्यांची शेती आहे. मम्मी पप्पा तिकडे साईडला बसले होते आणि आम्ही चाललो होतो आमच्या ज्वारीच्या शेतामध्ये. हा बघा समोर आमचा आंबा आहे. आमच्या शेतात भरपूर आंब्याची झाडं होती, पण आता हे जे तुम्हाला बाजूला टॉवर दिसत आहेत ना, ह्या टॉवरमुळे आमची सगळी आंब्याची झाडं तोडून टाकली. हा एक आता हे एक दोन झाडं आहेत आणि आंब्याला बघा किती सुंदर मोहर लागलेला आहे ना. इतका छान मोहर बघून असं वाटतं की आपल्याला उन्हाळ्यामध्ये भरपूर आंबे खायला मिळतील. पण आता बघूया, अजून खूप दिवस बाकी आहे. हा मोहर बघून तर खूप मनात असं वाटतं की यावर्षी भरपूर आंबे खायला मिळतील. पण आता वातावरणाचं सांगू शकत नाही की वातावरण कसं असेल आणि काय. हे जे आंबा आहे तो आमच्या शेतात आहे, पण आमच्या इकडे कसं हे सगळं आंबे जे आहेत ते कॉमन आहेत. म्हणजे पप्पांचे जे 5 भाऊ आहेत त्यांच्यामध्ये हे सगळे डिवाईड करून आम्हाला आंबे मिळतात. आणि हे बघा आमचं हे ज्वारीचं शेत आहे. इकडे मस्त ज्वारीला कणसं लागली होती. अजून इथे पण हुरडा तेवढा पाहिजे तसा तयार झाला नव्हता, कवळं कवळंच होता सगळं. खूप मला इच्छा होती हुरडा, ओंब्या हे सगळं खाण्याची, पण आम्ही थोडंसं लवकर गेलो, त्यामुळं मला हे सगळं हुरडा पार्टी वगैरे सगळं काही करता नाही आलं. नाहीतर बेत खूप छान होता की आपण गावी गेल्यानंतर छान हुरडा पार्टी करूया, पण हुरडा तेवढा तयार झालाच नव्हता की <clears throat> मला हुरडा पार्टी काय, हुरडासुद्धा खाता नाही आला. पार्टी करणं तर फार दूर आहे, पण हुरडा खायलासुद्धा नाही मिळाला, कारण खूप कोवळे दाणे होते आणि एवढ्या कोवळ्या दाण्यांचा हुरडा निघत नाही. आणि त्यानंतर शेतातून आम्ही गेलो डायरेक्ट माझ्या मामाच्या गावाला. भरपूर रात्र झाली होती, जेवण वगैरे झाली होती. जेवण वगैरे करून आम्ही इथे मस्त शेकोटी बनवली आणि आम्ही सगळे इथे बसलो होतो. मामाच्या गावी पण सगळे माझे मामा इथे आले होते. माझे मोठे मामा, मामी, मम्मी, पप्पा, माझी माय, दादा हे सगळे इथे आले होते. माय दादा इथेच राहतात, त्यामुळे बाहेरून फक्त मोठे मामा, मामी, दुसरे मामा, इथे माझी माय बसून आहे. बघा इथे तुम्हाला दिसेल, अंधार आहे त्यामुळे काही जास्त दिसणार नाही. या साईडला माझे मामा आहेत, मम्मी आहे, पप्पा आहेत. सगळे आम्ही इथे मस्त शेकोटी करून, भरपूर थंडी होती, इथे आम्ही मस्तपैकी शेकोटी करून शेकत बसलो होतो. आणि मग झाले. आणि मग दुसऱ्या दिवशी बघा सकाळी आम्ही लवकर उठलो होतो. सकाळी फार थंडी होती, सकाळी पण आम्ही शेकोटी करत बसलो होतो. इकडे बघा नितीन उभे होते आणि मी इकडे सगळं शूट घेत होती. हे माझ्या मामाचं घर आहे. <clears throat> त्याच्यानंतर मग मी थोडीशी पुढे गेली, कारण पुढे जिथे मी खूप लहान असताना ज्या घरात वावरली, हे तर मामाने आत्ता घर बांधले, पण तुम्हाला जे समोर दिसते जे झाडाच्या इथे, ते माझ्या मामाचं सगळ्यात पहिलं घर आहे, ज्या घरात आम्ही लहानचे सगळे मोठे झालो ते घर म्हणजे हे जे झाड आहे ते. आणि नंतर मामाने हे घर बांधलं. आणि आमचं घर आणि शेती बघा अगदी रोडच्या बाजूला आहे. हे ॲक्च्युली माझ्या मामाचं गाव आहे, पण इथे मी खूप जास्त राहिले, त्यामुळे ते तोंड माझ्या बोलण्यामध्ये सतत माझं गाव माझं गाव येईल, तर तेवढं सांभाळून घ्या. हे बघा, हे ते घर पहिलं घर आहे, हे मामाने दुसरं घर बांधले आणि आता हे जे बांधकाम चालू आहे हे तिसरं घर आहे, जिथे माझे मोठे मामा घर मस्तपैकी खूप छान प्रशस्त घर बनवतात. आणि हा आहे माझ्या मामाचा मुलगा प्रेम. इथे आमची थोडीशी हशी मजाक चालू होती. आम्ही इथे थोडंसं म्हणजे आमचं असंच बोलणं चालू होतं. त्यानंतर मग आम्ही थोडंसं पाठीमागे गेलो, <clears throat> कारण मागे मस्त चूल लावली होती, पाणी ठेवलं होतं आणि मम्मी तिथे पपई कापत होती, कारण आमच्या मामाच्या घरासमोर मस्त पपईची झाडं आहेत आणि झाडाला भरगस्त पपया आहेत. इथे आमच्या मोठ्या मामी आहेत, साईडला दुसरी मामी आहे. इथे मम्मीनी मस्तपैकी पपई कट केली. मम्मी सगळ्यांना पपई देत होती कापून आणि एवढी गोड पपई होती, बापरे बाप, खूपच छान. हे बघा, हे आहे पपईचं झाड, याला मस्त लदक पपई अशा लदकल्या होत्या ना छान. सगळ्या पपया पिकलेल्या होत्या आणि याच्यावरती सुद्धा अजून भरपूर पपया होत्या. बघा, खूपच छान, खूपच मस्त आणि एकदम ताजी ताजी पपई आम्ही खाल्ली होती. इथे मी झाडाची पपई असा व्हिडिओ घ्यायला गेली, हात लावला आणि पपई माझ्या डायरेक्ट हातात. हे बघा, ती पपई मी घेतली आणि मम्मीकडे घेऊन गेली. मम्मीनी ती पपई कट केली आणि सगळ्यांना दिली. हे बघा, इथे आम्ही छान पपई सकाळी सकाळी एन्जॉय करत बसलो होतो. थंडी लागत होती, समोर चूल होती, चुलीची मस्त ऊब लागत होती, खूप भारी वाटत होतं. हे सगळं तयारी वगैरे करून मग मी गेली गावामध्ये. हे आहे आमच्या राहेरीचं बसस्टँड. खूप वर्षानंतर लवकर गावी जायला भेटत नाही, त्यामुळे यांना थोडंसं काम पण होतं, सामान घ्यायचं होतं थोडंसं, मग आम्ही गेलो बसस्टँडवर. आणि हे आहे आमच्या गावामध्ये जाण्याचं गेट. इथून आतमध्ये सुद्धा आमचं एक घर आहे, म्हणजे मामाचं घर आहे आतमध्ये सुद्धा एक, आणि आत्ता जे आहे ते शेतात आहे. हे बघा, इकडे नितीन उभे आहेत पाण्याच्या बॉटल वगैरे घेऊन. आम्ही ॲक्च्युली मम्मीची तहान जात नव्हती, त्यामुळे आम्ही इथे पाण्याच्या बॉटल घ्यायला आलेलो. पाण्याच्या बॉटल वगैरे घेऊन मग आम्ही रस्त्याने चालत चालत गप्पा मारत आम्ही गेलो पुढे, कारण शेताचं आणि बसस्टँडवर जास्त अंतर नाही आहे, थोडंसं अंतर आहे. त्यामुळे आम्ही चालत चालत गेलो. जाताना गाडीवर गेलो होतो, येताना मात्र आम्ही मस्त चालत बोलत बोलत गप्पा मारत आलो. नितीनला मी माझ्या लहानपणीच्या जुन्या आठवणी सांगत होती की आम्ही शाळेतून दुपारची जेवणाची सुट्टी झाली का आम्ही इथून जेवायला शेतात जात होतो. मग जेवण झालं का परत शाळेत येत होतो. जेव्हा मी उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये जेव्हा गावी जाईल तेव्हा मी कुठल्या शाळेत जात होती ती शाळा तुम्हाला नक्कीच दाखवेल. तिथून आल्यानंतर जे घरासमोरची आमची जी शेती आहे त्या शेतामध्ये हरभरा लावला होता आणि हरभरा पूर्ण सुकला होता. मला वाटलं थोडंसं हिरवं असेल म्हणून मी ह्यांना बोलली की चला जाऊन बघूया, थोडासा टहाळ खायला मिळेल. पण सगळा सुकला होता. बायका सगळं ते हरभरा काढत होत्या. हे बघा, इथे सगळा हरभरा सुकलेला होता, काहीही म्हणजे असं हिरवा काहीच नव्हता, पूर्ण वाळलेला होता. आता हे 2-4 म्हणजे हे असंच 3-4 दिवस असंच सुकवतील आणि मग हरभरा तो मळणी यंत्रामधून काढून घेतील आणि आपल्याला हरभरे मिळतील. <clears throat> इथे बघा, आम्ही एका शेतात, हे तर आमचं एक शेत झालं, अजून दुसरी शेती आहे मामाची. आम्हाला जायचं होतं त्या शेतामध्ये, कारण तिकडे पण गहू, ज्वारी आणि हरभरा अजून ते त्या शेतात पण तेच होतं. इथे आम्ही मग तिघे चौघेजण आम्ही परत त्या शेतात गेलो. म्हटलं इथे नाही भेटला टहाळ खायला तर तिकडे भेटेल, म्हणून आम्ही दुसऱ्या शेतात गेलो. जास्त अंतर नाही आहे, थोडंसंच अंतर होतं. त्यामुळे म्हटलं चला, कार्यक्रम जो होणार आहे तो कार्यक्रम चालू होण्या अगोदर आपण एकदा जाऊन येऊया, म्हणजे परत जायला मिळणार नाही आहे. त्यामुळे मग आम्ही गेलो त्या शेतामध्ये.
पुढे चालत असताना पिंटू मग आम्हाला नितीनला सांगत होता की या साईडला काय आहे, ज्वारी आहे. दुसऱ्या साईडला जे बघितलं तर या साईडला कांदे वगैरे होते, <clears throat> वांगी लावलेले होते, पालक होता. हे सगळं असं आजूबाजूला सगळं लावलेलं होतं. आणि शेतामध्ये कांदे वगैरे असल्यावर किती भारी दिसतंय ना बघा, मस्त वाटत होतं. शेतातून घरी आलो तर घरी सगळी पाहुणे मंडळी जमा झाली होती. आता कार्यक्रम कसला आहे तर कार्यक्रम कसला आहे तुम्हाला मी सांगतेच आहे. तर बघा इथे मामी सगळं जेवणाची वगैरे तयारी करायला बसलेले आहेत. बघा समोर सगळ्या भाज्या वगैरे आहेत, कांदे आहेत, कोथिंबीर आहे. इथे मम्मी बसली आणि हा बघा आत्याचा लाडोबा, काही झालं का लगेच आत्याला आवाज देतो, आत्या बघा हे मला काम सांगतायत, अशी यांची मस्करी चालूच असते, मस्ती मजाक चालू असते. घरात जेव्हा सगळे येते तेव्हा भारी मजा येते. आणि ही आहे माझी माय. आता तुम्ही बोलाल माय माय बोलते, माय म्हणजे माझ्या मम्मीची आई. आम्ही तिला आजी वगैरे असं कधी म्हणत नाही, मायच बोलतो, कारण मम्मी माय बोलते त्यामुळे आम्ही सगळे तिला मायच बोलतो. <clears throat> हे बघा इथे ननंद भावजायांची मस्त कामं चालू आहेत. इकडे पाहुणे मंडळी जे आले होते, मामीचे वहिनी, ते सुद्धा इथे काम करत होते सगळं, कारण पाहुण्यांसाठी आम्हाला सगळं जेवण बनवायचं होतं. इकडे मामी आहेत, ह्या संगीता मामी आल्या, समोर ज्या उभ्या आहेत त्या आहेत आमच्या मीना मामी, आणि समोर जी आहे ती आहे आमच्या पिंटूची वाईफ म्हणजे नम्रता. मस्त इथे कामाचं नियोजन चालू होतं. पाहुणे मंडळीच्या जेवणाची व्यवस्था खूप छान प्रकारे चालू होती. सगळे जण असे छान मस्त काम करत होते. सगळेजण आले होते, माझे पाचही मामा आले होते, माझ्या पाचही माम्या आल्या होत्या. इथे बघा आमची म्हणजे शकुंतला मामी हा चहा बनवत होत्या आणि सगळ्यांना हाय पण करत होत्या. आणि बाहेरच्या साईडून हे बघा सगळे इथे मस्त माझे मामा पाचही मामा मिळून माझे इथे भाजी बनवत होते. भाजी होती मस्त वांग्या बटाट्याची. आणि भाजी म्हणजे तुम्ही भाजीचा कलरवरून तुम्हाला आयडिया येईल की भाजी किती चमचमीत आणि मस्त झाली होती. ना तिखट ना खारट ना वरून तुम्हाला कधी मीठ घ्यायची गरज पडेल अशी भाजी झाली होती. खूप छान भाजी बनवली होती. तुम्हाला एकंदरीत अंदाज आला असेल भाजी किती मस्त बनलेली आहे. बघा मस्त आमच्या नानानी, सुनील मामा, मिलू मामा, बाळू मामा अशा सगळ्यांनी मिळून मस्तपैकी भाजी बनवली.
हे बघा, आता भाजीचा फायनल लुक बघा किती भारी आहे. हे बघा, आणि इथे आतमध्ये बायकांची तयारी चालू होती. काही चपात्या बनवत होत्या. तिकडे डाळ आणि भात रेडी झालेला होता आणि इथे तयारी चालू होती. ताट बनवून ठेवलं होतं मिठाईचं, हळद, कुंकू, सुपारी, कारण हा जो कार्यक्रम आहे तो आहे सुपारीचा. बघा इकडे तोपर्यंत पाहुणे येऊन बसले होते आतमध्ये सगळेजण आणि इथे सगळे एकमेकांची ओळख करून देत होते, नवरा नवरी म्हणजे. आणि इकडे नवरा मुलगासुद्धा आलेला होता आणि आमचे जे म्हणजे माझे जे आजोबा लागतात ते सगळ्यांची ओळख करून देत होते, नवऱ्या मुलीची आई कोण वगैरे. आणि तेवढ्यात तिथे सुपारीचा कार्यक्रमाची सुद्धा तयारी झाली. टॉवेल टोपी वगैरे ते सगळं घेऊन आले आणि आता कार्यक्रम होणार आहे सुपारीचा. माझे जे अनिल मामा आहेत त्यांच्या मुलीची आज आहे सुपारी, <clears throat> म्हणजे आज तिचं लग्न ठरणार आहे सगळ्यांच्या साक्षीने. तर बघा इथे तिचे जे मामा आहेत ते त्यांना टॉवेल टोपी घालून पेढा भरून सुपारी फोडतील आणि नंतर मग आमच्या वैशालीचं लग्न हे पक्कं होऊन जाणार. आमच्या इकडे टॉवेल टोपीला फार जास्त महत्त्व असतं. घरी येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याला आमच्या इथे टॉवेल टोपी दिली जाते. तुमच्या इकडे पण दिली जाते का नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्या इथे सुपारीचा कार्यक्रम कसा असतो तेही मला सांगा. जसं आमच्या इकडे आत्ता हे करतायत, तुमच्या इकडे पण सेम असंच असतं की अजून काही वेगळी पद्धत आहे तेही मला सांगा. हे बघा, हे आहेत माझे पप्पा. माझ्या पप्पांनी इथे सुपारी फोडली. अशा प्रकारे नवऱ्या मुलाचे इथले, नवरी मुलीच्या इथले दोघांनी मिळून सुपारी ती फोडली आणि कार्यक्रम छानपैकी पार पाडला. आता इथे आहे एकमेकांचा मान सन्मान करण्याची वेळ, म्हणजेच टॉवेल टोपी देण्याची वेळ.
सुपारी वगैरे फोडून झाल्यानंतर मग माझा जो सगळ्यात छोटा मामा आहे, त्यांनी सगळ्यांना मिठाई भरवली. बघा, इथे काका पुतणे मस्त वरती बसलेले आहेत. इथे पप्पा मला सांगत होते की तू दोघांचे फोटो पण काढून घे. आता सुपारी फुटली म्हणजे दोघांचा फोटो काढायला काही हरकत नाही. तर आम्ही मग नंतर ह्या दोघांचे फोटोसुद्धा काढले. <clears throat> हे बघा, इकडे सगळे सुपारी फुटली, सगळ्यांचे डोळे थोडेसे पाण्याने भरले होते, थोडे इमोशनल झाले. तिकडे कार्यक्रम काय चालू, पाहुणे मंडळी जर असे बाहेर फ्रेश होण्यासाठी गेले आणि घरात काका पुतण्यांची मस्ती बघा कशी चालू आहे. किती धमाल, किती भारी वाटत होतं, किती छान, खूप एन्जॉय करत होते हे. ॲक्च्युली हे काय चालू होतं माहिती आहे, इथे त्यांची पैज लागलेली कशावरून तरी आणि ते पैज पिंटूचं म्हणणं होतं की तुम्ही हारले, तुम्ही मला आता पैसे द्यायचे. मामा बोलत होते अजिबात नाही. असे इथे ही धमाल मस्ती चालू होती. इथे आमचे दादा म्हणजे माझे आजोबा होते, मोठे मामा होते, सगळे होते, सगळेजण इथे अवेलेबल होते. ह्यांची मस्ती काही ऐकत नव्हती, ही मस्ती यांची चालूच असणार होती. आता लगेच पाहुणे मंडळींना जेवण तयार झालंच होतं. बघा, मस्तपैकी जेवण सगळ्यांना वाढलं आणि पाहुणे मंडळींनी जेवणाचा खूप छान आस्वाद घेतला, कारण जेवण खूप टेस्टी झालं होतं. <clears throat> जेवणामध्ये मस्त वांग्या बटाट्याची भाजी होती. वांग्या बटाट्याची भाजी, डाळ, भात, चपाती आणि जिलेबी असा जेवणाचा मेन्यू होता. पाहुणे मंडळींना ते जेवणही खूप आवडलं. तिकडे जेवणाचा कार्यक्रम चालू होता आणि इकडे आतमध्ये गरमागरम चपातीचाही कार्यक्रम चालू होता. संगीता मामी आणि मीना मामी आतमध्ये शिरा बनवण्याची तयारी करत होत्या, कारण सगळं बनवून झालेलं होतं, फक्त शिरा तेवढा बनवायचा बाकी होता. आणि इकडे शिरा बनवून झाल्यानंतर लगेच त्यांनी तयारी केली शिदोरीची. आता आमच्या इकडे कसं लग्न ठरलं का मुलीच्या घरी नवऱ्या मुलीकडून नवरी मुलीकडून नवऱ्या मुलाच्या घरी शिदोरी जाते. तुमच्या इकडे पण शिदोरी हा प्रकार आहे का, तेही मला नक्कीच कळवा. <clears throat> तर बघा, शिदोरीमध्ये त्यांनी शिरा, जिलेबी आणि चपाती असं दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर काही ब्लाऊज पीस आहेत, म्हणजे काही ब्लाऊज पीस पण ठेवतात आणि एक नारळ ठेवला जातो. हे बघा, हे सगळं शिदोरीमध्ये हे असं दिलं जातं. याला आमच्या इकडे नवरीची पहिली शिदोरी असं म्हणतात. नवरीच्या मुलीच्या घरी येऊन जाताना त्यांना गोड पदार्थ द्यावा अशी पद्धत आहे, ती अजूनही आमच्या इकडे तशीच चालू आहे आणि छान वाटतं असं. मुंबईमध्ये हे सगळ्या गोष्टी बघायला मिळत नाहीत, इथे त्या गावी आलं का हे सगळं खूप छान अनुभवायला मिळतं. अशा प्रकारे ज्या आमच्या आजीबाई आहेत, मी त्यांना आजी नाही बोलत, ॲक्च्युली काकू बोलते, कारण मम्मी त्यांना काकू बोलते, पण नात्याने त्या माझ्या आजी लागतात. त्यांनी छान शिदोरी अशी तयार करून ठेवली. शिदोरी तयार झाल्यानंतर आम्ही नवरा नवरीचे फोटो काढले. बघा, इकडे मम्मी पप्पासोबत आणि मोठे मामा मोठे मामीसोबत. मग ती शिदोरी घेऊन माझ्या ज्या मीना मामी आहेत त्या गेल्या नवऱ्या मुलांच्या फॅमिलीकडे आणि त्यांच्या स्वाधीन केली ती.
शिदोरी. शिदोरी घेऊन मग सगळे पाहुणे मंडळी जायला निघाले, कारण जसे ते निघाले तसंच आम्हालाही निघायचं होतं, कारण आम्हाला मुंबईला यायचं होतं. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.